अ, नमस्कार मामा.
राम राम, नमस्कार.
राम राम राम. आज दिनांक अम, सोळा अ, एप्रिल दोन हजार चोवीस.
हं.
आपण आज अ, मामाची इथं आलेलो आहे. मामा, आपलं नाव?
भीमाशंकर बापूराव यादव, राहणार आंतरवाली राठी.
बरं. आ आम्ही तुम्हाला अ, केरन टेक्नॉलॉजी दिली होती, त्याच्यापासून काय फायदा झाला आपल्या कांद्याला?
हो. आमच्या कांद्याला फायदा एवढा झाला की कांदा कलर आणि फुगवण क्षमता एकदम चांगली वाढली त्याची.
कलर, हां, फुगवण बरं, आपण गेल्या वर्षी बी टेक्नॉलॉजी वापरली होती.
हो, गेल्या वर्षी बी दोन डोस दिले ते.
हा, तर आपल्या अ, शेवटपर्यंत कांद्याला कुठं सड नव्हती लागली.
नाही, अजिबात नाही, सड नाही. पुन्हा उत्पन्नात अं, वाढ खूप झाली.
वाढ झाली. बरं, तर एक
आता हे दीड एकरमध्ये तीनशे क्विंटल माल निघाला याचा.
दीड एकरमध्ये तीनशे क्विंटल माल निघालाय. तर तुम्ही टेक्नॉलॉजी घेऊन समाधानी आहे का?
हो, एकदम चांगलं.
धन्यवाद मामा.